मी आता सांगा तुम्ही, या पायरीवर मी कुठं जाऊ सांगा.
S T बस ड्रायव्हरची कसरत, गाडीच्या डिझाईनवर प्रश्न, ड्रायव्हर चढूच शकत नाही, डिझाईनचा घोटाळा. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की एका बस ड्रायव्हरला स्वतःच्या गाडीमध्ये चढायला प्रचंड त्रास होईल? आज आपण बघणार आहोत असा एक व्हायरल झालेला व्हिडिओ ज्यामध्ये S T बस ड्रायव्हर गाडीत चढण्यासाठी धडपडतोय. पण यामागचं खरं कारण काय आहे? ही समस्या फक्त एका ड्रायव्हरची नाही, तर गाडीच्या डिझाईनची आहे. एका लॉकडाऊनच्या काळात बनवलेल्या या गाडीच्या डिझाईनमध्ये चूक झाली आहे. या गाडी चढण्यासाठी स्टेप्सच दिल्या नाहीत. म्हणजे ज्याला बस चालवायची आहे त्याला चढायला त्रास होत असेल तर इतर लोकांचं काय? या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहतो की
ते चढत आहे बघा. आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा. मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक दोन. आता मी कुठं चढू आता सांगा. मी गाडीत कुठं चढू तुम्हीच सांगा आता.
दरवाजा
नेमकं कसं चढू सांगा, तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोल,
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू सांगा आता.
दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे. आता ह्या पायरीवरून इकडे मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे body cabin.
S T driver गाडी चढण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण डिझाईनमुळे तो चढूच शकत नाही. जरा विचार करा, ही किती हास्यास्पद पण गंभीर गोष्ट आहे. अशा गोष्टी आपल्या सरकारी यंत्रणेतील नियोजनातल्या त्रुटी दाखवतात. ड्रायव्हरला सहज गाडी चढता यावं यासाठी डिझाईनच्या वेळी सोप्या गोष्टींचा विचार व्हायला हवा, पण लॉकडाऊनच्या घाईगडबडीत गाड्यांचा विचार नीट झाला नाही आणि याचे परिणाम आता ड्रायव्हर्सना भोगावे लागत आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की अशा गोष्टींमध्ये बदल होणे गरजेचं आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सरकार आणि संबंधित यंत्रणांनी याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. डिझाईन हा फक्त दिसायला सुंदर असावा म्हणून नाही, तर तो वापरणाऱ्यांसाठी उपयुक्त असायला हवा. आशा आहे की ह्या गोष्टीत सुधारणा होईल. बघूया आपण यात बदल आणू शकतो का.
ते चढत आहे बघा. आता मी पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि असेच महत्त्वाचे विषय घेऊन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मी आता कसं चढत आहे गाडीमध्ये. आता बघा, एक दोन. आता मी कुठं चढू आता सांगा मी.
धन्यवाद.